गेल्या काही वर्षातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपची मुंबईतली मतांची टक्केवारी सातत्याने वाढत राहिली आहे. यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपने मुंबईतली आपली ताकद दाखवून दिली, पण त्याच्याही आधीपासून भाजपने मुंबई महापालिकेत दीडशे जागा जिंकण्याचं लक्ष ठेवलं आहे. maharashtra विधानसभेत महायुतीने घवघवीत यश मिळवून दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी दोनशे तीस जागा जिंकल्या, पण त्यातही भारतीय जनता पक्षाने राज्याच्या इतिहासातील अभूतपूर्व अशी कामगिरी करत एकशे बत्तीस जागांवरती विजय मिळवला. महाराष्ट्रात स्वबळावर एक हाती सत्ता मिळवण्याची भाजपची महत्वाकांक्षा लपून राहिलेली नाहीये. ती यंदा काहीशी अपुरी पडली असली तरी मुंबई महापालिकेवर पर्यायाने मुंबईवर एक हाती सत्ता राखण्याचं ध्येय भाजपला आता खुणावू लागलंय. मुंबई महापालिकेची शेवटची निवडणूक दोन हजार सतरामध्ये झाली होती. पालिकेच्या त्या सभागृहाचा कार्यकाळ दोन हजार बावीसमध्ये संपुष्टात आला, पण त्यावेळी करोनाची लाट असल्यामुळे आणि नंतर प्रभाग रचना आणि ओबीसी आरक्षण या मुद्द्यांवरून सुरू झालेल्या न्यायालयीन लढाईमुळे महापालिकेच्या निवडणुका लांबणीवर पडत गेल्या. मुंबईसह राज्यभरातील महापालिकांमध्ये सध्या आयुक्तांच्या नेतृत्वाखाली प्रशासकीय राजवट सुरू आहे. या सर्व निवडणुका विधानसभा निवडणुकीनंतर लगेच घेतल्या जातील अशी शक्यता आहे. हे पाहता मार्च एप्रिलमध्ये या निवडणुका पार पडतील असं दिसतंय. मुंबई महानगरपालिकेवर भाजपा स्वबळावर सत्ता स्थापन करण्याच्या प्रयत्नात आहे आणि आता त्यांची मुंबईतली ताकदही वाढलेली आहे. कारण यंदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने मुंबईत पंधरा जागा जिंकल्यात, तर शिवसेना ठाकरे गटाने दहा, शिवसेना शिंदे गटाने सहा, काँग्रेसने तीन, राष्ट्रवादी अजित पवार गटाने एक आणि समाजवादी पक्षाने एका जागी विजय मिळवला आहे. दोन हजार एकोणवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने सोळा तर एकसंध शिवसेनेने चौदा जागी विजय मिळवला होता. चार जागी काँग्रेसने तर एकसंध राष्ट्रवादी Congress आणि समाजवादी पक्षाने प्रत्येकी एका जागी विजय मिळवला होता. त्याच्याशी तुलना करता भाजपने एक जागा गमावली तर दोन्ही शिवसेनांनी मिळून सोळा जागी विजय मिळवला. पण लढवलेल्या जागा आणि विजय यांचा विचार करता भाजपने अठरा जागा लढवून पंधरा जिंकल्यात, तर ठाकरे गटाने एकवीस जागा लढवून दहा जागी विजय मिळवला आहे. त्यामुळे जागांबरोबर स्ट्राईक रेटचा जर विचार केला तर भाजपा मुंबईतला मोठा पक्ष ठरलाय. ठाकरे गटाने मुंबईत भायखळा, वरळी, माहीम, शिवडी, कलिना, जोगेश्वरी पूर्व, वर्सोवा, विक्रोळी, वांद्रे पूर्व, दिंडोशी अशा दहा जागा जिंकल्यात.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
तर भाजपाने मालबार हिल, कुलाबा, वांद्रे पश्चिम, बोरिवली, दहिसर, मुलुंड, चारकोप, गोरेगाव, अंधेरी पश्चिम, कांदिवली पूर्व, विलेपार्ले, घाटकोपर पूर्व, घाटकोपर पश्चिम, शिव कोळीवाडा, वडाळा या जागी विजय मिळवला आहे. शिवसेना शिंदे गटाने अंधेरी पूर्व, मागाठाणे, चांदिवली, चेंबूर, भांडूप पश्चिम, कुर्ला अशा सहा जागा जिंकल्या आहेत. तर Congress ला मुंबादेवी, धारावी आणि मालाड हे आपले मतदारसंघ राखता आलेत. आणि अजित पवार गट आणि सपाने अनुक्रमे अणुशक्तीनगर आणि मानखुर्द या जागा कायम राखल्यात. हा निकाल पाहिला तर भाजपने पश्चिम उपनगरांवरती पूर्णपणे वर्चस्व प्रस्थापित केल्याचं दिसून येत आहे. तर मध्य मुंबईत ठाकरेंच्या शिवसेनेचं प्राबल्य कायम आहे. शिंदे गटाला भायखळा आणि माहीम या दोन जागा ठाकरे गटाविरुद्ध गमवाव्या लागल्या, तर चेंबूर आणि भांडूप पश्चिम या ठाकरे गटाच्या दोन जागा शिंदेंनी जिंकल्या. तर शिंदे गटात असलेले खासदार रवींद्र वायकर यांची जोगेश्वरी पूर्वची जागा ठाकरे गटाचे अनंत नर यांनी अगदी थोडक्यात जिंकली. पण एकंदरीत निकाल पाहता महायुतीचंच वर्चस्व मुंबईत राहिल्याचं दिसून येत आहे. मुंबईत एकोणीसशे सत्तरच्या दशकापासून महापालिकेवर शिवसेनेचं वर्चस्व आहे, पण शिवसेनेच्या संख्याबळात घट होताना दिसतीये. पालिकेत शिवसेना भाजप युती अनेक वर्षांपासून असली तरी भाजपा शिवसेनेचा मोठा प्रतिस्पर्धी ठरला आहे. पालिकेवर एकहाती वर्चस्व मिळवण्यासाठी दोन्ही पक्ष दोन हजार सतरामध्ये स्वतंत्र लढले. या शिवसेनेला चौऱ्याऐंशी तर भाजपाला ब्याऐंशी जागा मिळाल्या. दोन हजार बाराच्या तुलनेत भाजपाच्या जागांमध्ये जवळपास दीड पट भर पडली. तेव्हापासूनच भाजपा मुंबई महापालिकेवर एकहाती सत्ता मिळवण्यासाठी सातत्याने प्रयत्न करतोय. गेल्या काही वर्षातील लोकसभा आणि विधानसभा निवडणुकांमध्ये भाजपची मुंबईतली मतांची टक्केवारी सातत्याने वाढताना दिसते. यंदाच्या विधानसभा निवडणुकीतही भाजपने मुंबईतली आपली ताकद दाखवून दिली, पण त्याच्याही आधीपासून भाजप मुंबई महापालिकेत दीडशे जागा जिंकण्याचं लक्ष्य करून आहे. विधानसभा निवडणुकीतील अभूतपूर्व यशानंतर भाजपचे मुंबईतले नेते महापालिकेत दोनशे जागा जिंकण्याचा दावा करू लागलेत. विधानसभा निवडणुकीत ठाकरे गटाने चौऱ्याण्णव पैकी वीस जागा जिंकल्या, त्यातील दहा जागा फक्त मुंबईतल्या आहेत. ही बाब उद्धव ठाकरेंसाठी सुखावह असली तरी जिंकलेल्या जागांपैकी काही जागा ठाकरे गटाने अत्यंत कमी मताधिक्याने जिंकल्यात. दोन हजार एकोणवीसच्या तुलनेत ठाकरेंच्या उमेदवारांचं मताधिक्य घटल्याचं स्पष्ट दिसतंय. आता आदित्य ठाकरेचं जर उदाहरण घेतलं तर दोन हजार एकोणवीसमध्ये आदित्य ठाकरे यांना सदुसष्ट हजार चारशे सत्तावीस मतांनी विजय मिळाला होता, पण यावेळी मात्र त्यांचं मताधिक्य जेमतेम आठ हजार आठशे एक राहिलंय. जोगेश्वरी पूर्वमध्ये ठाकरे गटाचे अनंत नर केवळ दीड हजार मतांनी विजयी झाले.
अजय चौधरी, सुनील प्रभू, सुनील राऊत यांच्या मताधिक्यामध्ये सुद्धा लक्षणीय घट झाली आहे. त्यामुळे मध्य मुंबईत वर्चस्व राखणाऱ्या ठाकरेंना महापालिकेसाठी प्रभागनिहाय स्ट्रॅटेजी वापरावी लागणार आहे. पश्चिम उपनगरांमध्ये दोन हजार सतरामध्ये भाजपने निर्विवाद वर्चस्व राखलं होतं. ते विधानसभेतही कायम असून महापालिकेतही त्यात बदल होण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे ठाकरे यांना मध्य मुंबई आणि पूर्व उपनगरांमध्ये आपली ताकद वाढवावी लागणार आहे. विधानसभेतील यशानंतर एकनाथ शिंदे मुंबईत आपल्या शिवसेनेचा विस्तार करण्यासाठी अधिक जोमाने प्रयत्न करतील असं दिसतंय आणि त्यासाठी ते सध्या ठाकरे गटात असलेल्या माजी नगरसेवकांना गळाला लावण्याचे प्रयत्न करत आहेत. पण तुम्हाला काय वाटतं, उद्धव ठाकरेंच्या नाकाखालून भाजपा मुंबई महानगरपालिका घेऊन जाईल का, की एकनाथ शिंदे तिथे वेगळी खेळी खेळतील? तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा satte pe satta.